नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. काल जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, त्याच पद्धतीने आजचा हा आपला व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत आहे. हा व्हिडिओ अशा मुलांसाठी आहे की ज्यांना संभ्रम पडतो की माझ्या जर काही जर ओळी जर शिल्लक जर राहिल्या तर मग मी पास होऊ शकतो किंवा मी नापास होऊ शकतो. या संदर्भातली थोडीशी माहिती देण्यासाठी मी हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे, कारण प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देणं मला कधीकधी पॉसिबल होत नाहीये, म्हणून हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी हा तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ जो आहे तो बनवत आहे. ओके, प्रश्न काय आहे की किती ओळी टाईप केल्यानंतर, टाईप करायच्या राहिल्यानंतर आपण पास होऊ शकतो. तर पहिल्यांदा तुमच्या किती ओळी राहतात हा विचार करण्यापेक्षा तुम्ही पूर्ण जो पॅसेज आहे, म्हणजे जेवढ्या ओळी तुम्ही टाईप करता तेवढ्या त्याच्यामध्ये तुमची ॲक्युरेसी ऑफ पर्सेंटेज किती आहे पहिल्यांदा ती पाहून घ्या. कारण तुमचं पास होणं हे किती ओळी राहिल्या याच्यापेक्षा तुम्ही किती ओळी किंवा किती जो लिहिलेला जो काही पॅसेज आहे त्याची ॲक्युरेसी किती आहे यावर जास्त अवलंबून असते. म्हणजे कमी चुका म्हणजेच तुमचे पास होण्याच्या जास्त चान्सेस असतात ते, बरोबर. आता याच्यामध्ये जे काही आहे ते हे तुम्ही कसं पाहणार आहात, तर आपला जो काही पॅसेज जो आहे तो 7 मिनिटाचा आपल्याला पॅसेज टाईप करायचा असतो. भले तुमचं English 30 असू दे किंवा English 40 असू दे किंवा Marathi 30 असू दे किंवा Marathi 40 असू दे, जर तुम्हाला 30चा पॅसेज जर टाईप जर करायचा असेल तर त्याच्या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. 30 WPM म्हणजेच काय, 30 शब्द प्रति मिनिट, म्हणजेच तुम्हाला 300 शब्द टाईप करायचे असतात ते. आणि जर 40चा जर पॅसेज जर असेल तर तुम्हाला किती शब्द टाईप करायचे असतात ते, 400 शब्द टाईप करायचे असतात ते, बरोबर. आणि 300 शब्द टाईप करायचे असू दे किंवा 400 शब्द टाईप करायचे असू दे, तुम्हाला जी अचूकता जी लागते म्हणजे जी ॲक्युरेसी जी लागते ती 98% तुम्हाला ती राखायची असते, हे मात्र लक्षात असू द्या. जर तुमची 98% जर ॲक्युरेसी जर असेल तर तुम्ही पास होऊ शकता. जर तुम्ही पूर्ण 300च्या 300 शब्द जरी टाईप जरी केले आणि 98% जर तुमची जर ॲक्युरेसी जर नसेल तर तुम्ही नापास होणार, हे मात्र कायम लक्षात असू द्या. कारण माझे जे विद्यार्थी आहेत ते मला सांगतात ते मागच्या एक्झाम इव्हेंटला असं काही प्रॉब्लेम नाही झालेला, कारण त्यांनी जो काही 40 मार्क्सचा जो काही क्रायटेरिया ठेवलेला होता आणि 16 मार्क्स पासिंगसाठी पाहिजे होते, त्याच्यामुळे बरेचसे विद्यार्थी पास होऊन गेलेले आहेत. पण त्याच्या अगोदर नेहमी विद्यार्थी, तुम्हालाही या गोष्टीचा अनुभव आलेला असेल की माझा पूर्ण पॅसेज टाईप झालेला आहे तरीसुद्धा माझ्या रिझल्टमध्ये 0 आलेला आहे. तर त्याचं एकमेव कारण आहे तुमची ॲक्युरेसी, तुमची अचूकता. ती जर कमी जर पडली तर तुम्ही नापास होता, बरोबर.
जर तुमचे 300 शब्द जर तुम्हाला टाईप करायचे असतील आणि जर तुम्ही 98% जर ॲक्युरेसी जर राखायची असेल तर तुम्हाला फक्त कमीत कमी 4 ते 6, 4 ते 6 म्हणते मी, ह्या दरम्यानच तुम्हाला चुकांची माफी मिळते. आणि जर 4 शब्द, सॉरी 400 शब्द म्हणजे 40 WPM, जर 400 शब्द जर तुम्हाला जर टाईप जर करायचे जर असेल तर तुम्हाला 8 ते 10 चुकांची माफी मिळते, याच्यापेक्षा जास्त नाही. त्याच्यामुळे किती लाईन टाईप करायच्या राहिल्या यापेक्षा तुम्ही किती करेक्ट टाईप केलं या गोष्टींवर तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. ओके, कळलं असेल तुम्हाला, बऱ्यापैकी क्लिअर झालं असेल. आता याच्यामध्ये जे काही आहे, कधी कधी काय होतं, म्हणजे पहिल्यांदा मी स्वरूप सांगते. 7 मिनिट असतात ते आपल्याला, 40 मार्क्स. आता आपला जो काही नियम आहे तो बदललेला आहे. 40 मार्क्सचा तुमचा स्पीड पॅसेज असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पासिंग जे काही असतात ते 16 मार्क्सची तुम्हाला पासिंग असते, बरोबर. जर याच्यामध्ये तुम्ही एक चुकी जर केली तर तुमचा 1 मार्क्स कट होणार, 2 चुका जर केल्या तर 2 मार्क्स कट होणार, 3 चुका जर केल्या तर 3 मार्क्स कट होणार. मग चुका आपल्या कशाने कट होतात ते, ओके. तर मग चुका कट होण्याची कारणं काय असतात? स्पेलिंग चुकणे, शब्द वगळणे, चुकीचा शब्द टाईप करणे, यामुळे तुमची काय होते, ॲक्युरेसी कमी होते. किंवा इथला शब्द तिथे लिहिणे, तिथला शब्द तिथे लिहिणे, शब्दांची अदलाबदल करणे, यामुळे तुमची ॲक्युरेसी जी आहे ती तुमची कमी होते आणि मग तुमच्या ह्या प्रत्येक चुकीला तुमचा 1 मार्क जो आहे तो तुमचा कट होतो, बरोबर. आता लाईनचा प्रश्न. लाईन म्हणजे काय की माझी एक लाईन जर राहिली, ओके, मी पॅसेज टाईप करते आणि माझी एक लाईन जर राहिली आणि समजा माझ्या जर 4 ते 3 चुका जर असल्या तर मी पास होणार. लक्षात असू द्या, एक लाईन राहिली आणि माझ्या 3 ते 4 चुका जर असल्या तर मी पास होणार. माझ्या 2 लाईन राहिल्या आणि माझ्या पुन्हा 3 ते 4 चुका असल्या तरीसुद्धा मी पास होणार. माझ्या 3 लाईन राहिल्या, माझ्या 3 लाईन राहिल्या, फक्त मला चुका करणं इथे मान्य नाही आहे, एक पण नाही आणि 2 पण नाही. किती लाईन? जर तुम्ही एक लाईन 2 लाईन ठेवता ते तर तुमच्या 3 ते 4, 3 ते 4 चुका मान्य धरतात, तुम्ही पास होऊ शकता. पण जर तुमच्या 3 लाईन राहिल्या आणि जर तुमची एकही चूक नाही आहे तर तुम्ही पास होऊ शकता. का? तर तुमची 98% पेक्षा जास्त ॲक्युरेसी तिथे काउंट केली जाते. चुकाच नाही आहेत ना, फक्त शब्द राहिलेले तर चालतं. जर तुमच्या 4 लाईन राहिल्या आणि जर तुमच्या 4 चुका जर झाल्या तर तुम्ही 101% तुम्ही काय होणार आहात, नापास होणार आहात. पण मी एक रिक्वेस्ट करेल, 4 लाईन तर कधीच ठेवू नका, कारण तुमच्या पासिंगचा जो काही आहे ते चान्सेस तुमच्या कमी होतात. जास्तीत जास्त 1 लाईन, 2 लाईन किंवा 3 लाईन एक वेळ मान्य होऊ शकते. ओके, तुम्हाला आता बऱ्यापैकी मी जास्त काही वास्ट वगैरे ते काही सांगत नाही बसलेली आहे. तुम्हाला मी अगोदरच क्लिअर केलेलं आहे की 10 मिनिटाचा, सॉरी, 7 मिनिटाचा तुमचा पॅसेज असतो, त्याच्यामध्ये 300 शब्द तुम्हाला टाईप करायचे असतात. ते पुन्हा 7 मिनिटाचा पॅसेज असतो ज्याच्यामध्ये तुम्हाला 400 शब्द टाईप करायचे आहेत.
ॲक्युरेसी लेवल मी जास्त सांगितलेली आहे, कारण कसं असतं माहिती आहे का, जे मी तुम्हाला सांगणार, उदाहरणार्थ मी सांगितलं की 90% 90% तुम्हाला ॲक्युरेसी पाहिजे, मग तुम्ही कुठेतरी ते कमी पडताय. तर तसं न पडता मी 98% ॲक्युरेसी तुम्हाला सांगितलेली आहे की जेणेकरून जास्तीत जास्त तुम्ही करेक्ट लिहिण्यामध्ये तुम्ही भर देणार. ओके, आणि मग आपल्या पासिंगचे जे काही चान्सेस आहेत ते आपले वाढणार. ओके, 400 शब्दांसाठी मी जसं 8 ते 10 चुका म्हणाली, तर त्यापेक्षा तुम्ही थोडंसं खाली या आणि असं समजा की 400 शब्दांसाठी सुद्धा मला फक्त जास्तीत जास्त 6 चुका मला करायच्यात, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि पुन्हा एकदा मी सांगेल, जर तुम्हाला पॅसेज जर कव्हर करायची जर इच्छा जर असेल, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, कारण 40च्या एक्झाम्स अजून बाकी आहेत, मराठी 30 आणि मराठी 40च्या एक्झामसुद्धा अजून बाकी आहेत, तर तुम्हाला एक करता येईल, ज्या विद्यार्थ्यांनी 30साठी फॉर्म भरलेला आहे त्याने आत्तापासूनच 40चा पॅसेज करायला सुरुवात करा. का तर तुम्ही ज्या ठिकाणी प्रॅक्टिस करताय, भले तुम्ही घरी प्रॅक्टिस करा किंवा तुम्ही एखाद्या क्लासमध्ये वगैरे प्रॅक्टिस करता, तिथलं जे वातावरण असतं ते तुमच्यासाठी पूरक असतं. ओके, म्हणजे तिथे तुम्हाला भीती नाही वाटत आहे. पण हेच जर तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जर गेलात, तुमची कितीही जरी प्रॅक्टिस जरी असणार ती, तर ती भीती जी आहे ती आपसूक तुमच्या मनामध्ये येते. मग काय करायचं, ज्या ठिकाणी तुम्ही सध्या प्रॅक्टिस करता ते त्या ठिकाणी तुम्हाला जास्त प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे जर 30चा जर तुम्ही आता सध्या पॅसेज करता ते, तर तुम्ही 30चा पॅसेज करणं बंद करा आणि तुम्ही काय करा, 40चा पॅसेज करा, म्हणजे तिथे जाऊन तुमचा बरोबर 30चा पॅसेज कव्हर होईल. ही ट्रिक तुम्ही वापरा, नक्कीच तुम्हाला ह्या ट्रिकचा फायदा होईल. आणि जे विद्यार्थी 40चा पॅसेज करण्याची जी काही म्हणजे 40चा त्यांनी एक्झामसाठी फॉर्म भरलेला आहे, तर जर तुमच्या क्लासमध्ये 50च्या पॅसेजसाठी जर तुम्हाला जर उपलब्ध जर असेल तर तुम्ही 50चा पॅसेज करू शकता. पण शक्यतो 50चा पॅसेज कधी कधी मिळत नाही. मग तुम्ही काय करायचं आहे, एखादं बुक वगैरे घ्या, न्यूजपेपर वगैरे घ्या, त्यामधून टाईप करण्याची एक सवय ठेवा. वेगवेगळे शब्द तुमच्याकडनं गेले पाहिजेत, मोठे मोठे शब्द, जे स्पेलिंग्स असतात ते काय झाले पाहिजे, मोठे मोठे शब्द तुमच्याकडनं गेले पाहिजेत. म्हणजे तुम्हाला जर इथे जर तुम्ही व्यवस्थित जर टाईप जर करता तर तिथे हमखास तुमचा पूर्ण पॅसेज टाईप होतो. ओके, आणि दुसरी एक गोष्ट आहे 40च्या मुलांसाठी, जर तुमचा 40चा पॅसेज जर कंप्लीट होतो तर 40चा पॅसेज कंप्लीट होऊन तुमचे 2 जे काही मिनिट आहेत, ओके, 2 मिनिट, टोटल 7 मिनिट असतात ते, तर 2 मिनिट कसे उरतील याचा तुम्ही विचार करा की माझा पूर्ण पॅसेज टाईप होऊन माझे शेवटी 2 मिनिट राहिले पाहिजे, म्हणजेच याचा अर्थ तुमची तयारी जी आहे ती व्यवस्थित आहे. ओके, आणि पुन्हा एकदा सांगेल, एक्झाम रिलेटेड जर तुमचे काही प्रश्न जर असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. हा जो व्हिडिओ आहे तो फक्त बनवण्याचा एकमेव कारण आहे की तुमची कुठेतरी भीती कमी व्हावी, हाच माझा एक प्रामाणिक उद्देश आहे. आणि पुन्हा एकदा व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.